नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग 115मध्ये आपण पाहणार आहे. इकडे सरदेशमुख घर पुन्हा पूर्वीप्रमाणे माणसांनी भरलं होतं. दादासाहेब, सविताताई, सायली, तेजस सगळे आज घरी होते. प्रवीण घरी येणार म्हणून सुमित्राच्या आनंदाला उधाण आलं होतं. एक क्षण असा आला होता की त्याच्या जगण्याची आशाच मावळली होती, पण आज तो मृत्यूशी झुंज देऊन पुन्हा आपल्या कुटुंबासोबत आहे. तो घरी येणार म्हणून सुमित्राने मोठ्या उत्साहाने त्याच्यासाठी त्याच्या आवडीचे वेगवेगळे पदार्थ बनवले होते. सविता, सुमित्रा सर्व तयारी करून प्रवीण याची वाट पाहत बसल्या होत्या. तेवढ्यात काशीराम धावत आत येत, बाईसाहेब प्रवीण दादांना घेऊन आलेत. तसं सुमित्रा औक्षणचं ताट घेऊन लगबगीने दरवाजाच्या दिशेने निघाल्या. सविताताई पण त्यांच्या मागे आल्या. तेवढ्यात प्रवीण, योगिता आणि श्रीधरराव तिघे पण आले. सुमित्रांनी त्याच्यावर उरून भाकर तुकडा ओवाळून टाकला आणि त्याचं औक्षण करून त्याला घरात घेतले. तसा तो पटकन पुढे होऊन दादासाहेबांना नमस्कार करायला वाकला. तसं दादासाहेबांनी त्याला वरच्यावर पकडलं आणि छातीशी धरलं. प्रवीण बेटा, सुखी राहा, ते त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाले. तशी तन्वी आणि तेजसने पटकन येऊन त्याला मिठी मारली. सुमित्रांनी त्याच्या चेहऱ्यावरून मायेने हात फिरवून कळाकळ बोट मोडून त्याची नजर काढली. आत्या, सविता सगळे त्याला जवळ घेऊन त्याचे लाड करत होते. तो पण सगळ्यांना कडून लाड करून घेत होता. योगिताच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळले. तो एवढ्या मोठ्या जीवघेण्या संकटावर मात करून सुखरूप घरी आलेला पाहून सगळ्यांच्याच डोळ्यात आनंदाश्रू आले होते. थोड्या वेळाने सगळे जेवायला बसले. सुमित्रा प्रवीणसाठी बनवलेले वेगवेगळे जिन्नस प्रेमाने त्याला भरवत होत्या. काकू, तू तर ना प्रवीणदादाचे लाड करतेस, तो काय आता कुठं बाळ आहे का त्याला भरवतेस ते? तन्वी मुद्दामून प्रवीणला चिडवत म्हणाली. तन्वीचं बोलणं ऐकून त्याला आता पुन्हा त्याची बाळाची आठवण झाली. त्याने एक वेळ योगिताकडे पाहिलं. ती पण खाली पाहून जेवत होती. असं काही नाही, धर बाई तुला पण भरवते, म्हणत त्यांनी तन्वीला एक घास भरवला. सायली मात्र अजूनही तशीच होती. माय लेकराचं प्रेम पाहून पण तिचा जळफळाट होत होता. थोड्या वेळात सगळ्यांची जेवणं उरकली. आज प्रवीणने खूप दिवसातून पोटभर खाल्लं.
प्रवीण, आता तू रूममध्ये जाऊन आराम कर जा, दादासाहेब म्हणाले. त्यानंतर प्रवीण योगिता दोघे पण रूममध्ये आले. योगी, आज मी खूप खुश आहे. गेले काही दिवस कुटुंबापासून दूर राहून मी फक्त जगायचं म्हणून जगत होतो. जेव्हा आपल्या मायेची माणसं आपल्याजवळ असतात तेव्हा दुःख कितीही मोठं असलं तरी त्याच्या वेदना जाणवत नाहीत. आपल्या माणसांसोबत जगणं खरं जगणं आहे ना, तो तिला घट्ट मिठीत घेत म्हणाला. खरं आहे प्रणू, आपण खूप नशिबान आहोत. आपल्या डोक्यावर आपल्या मायेच्या माणसांचा हात आहे, ती मिठी घट्ट करत म्हणाली. इकडे खाली सगळे गप्पा मारत बसले होते. अहो मी काय म्हणते, आपल्या मुलाच्या जीवावरचं संकट टळलं. मला वाटतंय आपण त्यानिमित्त घरात सत्यनारायण महापूजा करून घ्यावी, सुमित्रा म्हणाल्या. हो, मी पण हाच विचार करत होते, सविताताई सुमित्रांच्या बोलण्याला दुजारा देत म्हणाल्या. तुमच्या मनात आलं तर उद्याच करूया पूजा, पण कार्यक्रमाचा बेत घरच्या घरीच छोटासा करूया, कारण प्रवीण अजून पूर्णपणे बरा झालेला नाही, श्रीधरराव म्हणाले. हो हो चालेल, पण मला वाटतंय योगिताच्या आईबाबांना तरी तेवढं पूजेचं निमंत्रण देऊ, सुमित्रा म्हणाल्या. त्यांना बोलवाव ना. आणि तेजस, तू गुरुजींना फोन करून सकाळी यायला सांग, श्रीधरराव म्हणाले. तसे तेजस, अरे पूजेसाठी सामान पण आणावं लागेल, ते पण घेऊन ये, सुमित्रा म्हणाल्या. ओके काकू, मला सर्व सामानाची लिस्ट बनवून दे, मी आणि काशीराम सगळं सामान घेऊन येतो, तेजस म्हणाला. सायली मात्र बाजूला बसून यांची चर्चा ऐकत होती. सुमित्रा, अगं पूजेला प्रवीण आणि योगिताच बसणार आहे ना? सविताताई थोड्या वेळाने विचार करत म्हणाल्या. हो, म्हणजे त्यांच्यासाठी आपण पूजा घालणार आहोत तर मग तोच बसेल ना, सुमित्रा म्हणाल्या. प्रवीणला एवढा वेळ एका जागेवर बसायला जमेल का? म्हणजे गुरुजीची पोथी पाठाण होईपर्यंत 1.5 तास तरी जातो ना, म्हणून म्हटलंय, सायली मध्येच बोलली. बसेल तो, सुमित्रा म्हणाल्या. त्यानंतर सुमित्रा आणि सविताताई दोघी पण लगबगीनं पूजेच्या तयारीला लागल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे लवकर उठले होते. घरात पूजेची मंगलमय वातावरण होतं. सुमित्रा पूजेची तयारी करत होत्या. इकडे योगिता पण लवकर उठून तिचं आवरत होती. छान मोरपंखी रंगाची काठपदरवाली साडी तिने नेसली होती. त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. आरशात पाहून आवरताना तिला अचानक त्या लग्नानंतरच्या पूजेची आठवण आली. त्यावेळी दोघांच्याही मनात एकमेकांविषयी क्रश होता. पण ती विचार करत प्रवीणला उठवायला त्याच्याजवळ आली.
प्रणू, प्रणू अरे उठ ना. ती त्याला आवाज देत होती. पण त्याचं मात्र हूं नाही की चूं नाही. प्रणू अरे उठ ना, अरे पूजेसाठी आवरायचं आहे ना. ती त्याच्या हाताला धरून त्याला हलवून उठवत म्हणाली. योगी, काय सकाळी सकाळी तुझी ही कटकट, झोपू दे ना जरा मला. तो कूस बदलत म्हणाला. प्रणू अरे आपल्याला पूजेला बसायचं आहे, तू विसरलास का? रात्री आईंनी सांगितलंय ना. योगिता पुन्हा त्याला हलवून जागं करत म्हणाली. तसे त्याने डोळे किलकिले करून पाहिले. समोर मूर्तिमंत सौंदर्य पाहून तो हरवून गेला. तसा तो उठला आणि तिला काही कळायच्या आत तिला पुन्हा मिठीत घेऊन झोपला. प्रवीण अरे काय करतोस तू हे? प्रवीण सोड ना मला. तुझं हे नेहमीचंच झालं आहे. रोज सकाळी सकाळी उगाच टाईमपास करतोस. पण आज पूजा आहे ना, आज तरी लवकर आवर ना. ती स्वतःला त्याच्या मिठीतून सोडवण्याचा प्रयत्न करत नॉनस्टॉप बडबड करत होती. बोलताना तिच्या नाजूक ओठांची होणारी हालचाल पाहून तो बेधुंद झाला. तिला काही कळायच्या आत याने तिच्या ओठावर ओठ टेकून तिचे तोंड बंद केले. तशी ती पण त्याच्या सोबत हरवून गेली. तिचे हात नकळत त्याच्या केसातून हळूवार फिरत होते आणि त्याचे तिच्या पाठीवरून दोघेपण एकमेकांमध्ये हरवून गेले. तेवढ्यात दरवाजावर टक टक आवाजाने दोघेपण भानावर आले. योगिता अगं दोघंपण लवकर आवरून खाली या. थोड्यावेळात गुरुजी येतील. सुमित्रा दरवाजा वाजवत म्हणाल्या. तो एक डीपकिस करून तिच्यापासून बाजूला झाला. हो हो आई, आम्ही येतो थोड्यावेळात आवरून. योगिता कशीबशी स्वतःला सावरत म्हणाली. प्रवीण चल आवर, ऐकलं ना? आता ती त्याच्याकडे नजर वळवत म्हणाली. तो मात्र अजूनही त्या धुंदीतून बाहेर आला नव्हता. प्रवीण ऐकतोस ना? ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. अगं होईल तयारी, किती घाई करतेस? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुझी तयारी झाली ना? मला काही वेळ लागत नाही. तो तिच्याकडे पाहून डोळे मिचकावत म्हणाला. हो पण पुन्हा तू आता वाट लावलीस ना, आता मला परत तयारी करावी लागेल. ती वैतागून म्हणाली. असू दे, अशीच तू छान दिसतेस योगी, खरंच आज तू खूप सुंदर दिसतेस. तो पुन्हा तिला जवळ घेत म्हणाला. मला ठाऊक आहे. काय? तो तिच्या चेहऱ्यासमोर चेहरा आणत म्हणाला. हेच की तुला मी रोज सुंदर दिसते. पण तू आता उठ आणि आवर लवकर. ती त्याच्या हाताला पकडून त्याला उठवत म्हणाली. काय यार बायको एवढी कॉम्प्लिमेंट दिली, मग त्या बदल्यात काय आहे की नाही? तो तिला जवळ ओढून घेत म्हणाला. आत्ताच मिळायला हवं ना ते. ती लाजून खाली पाहत म्हणाली.
त्याचीच नशा चढली ना आता ती उतरायला तिच्या हनुवटीला पकडून तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. प्रवीण, आवर जा. ती त्याला दूर ढकलत म्हणाली. तो तोंड बारीक करून आवरायला गेला. ती पण उरलेली तयारी करत होती. इकडे खाली सुमित्रा आणि सविता रखमाला किचनमध्ये मदत करत होत्या. श्रीधरराव, दादासाहेब आणि त्यांचं आवरून पूजेचे सर्व वस्तू आल्यात का ते पाहत होते. सायली, तन्वी आत्या पण त्यांचं आवरून खाली आल्या होत्या. सगळेच आवरून तयार झाले होते. काकू, प्रवीण चं आवरलं का गं? गुरुजी येतील एवढ्यात. तेजस त्याचं आवरून किचनमध्ये येत म्हणाला. मी सांगून आले त्यांना आवरायला, पण अजून कसे आले नाहीत? सायली, जा त्यांचं आवरलं का पाहून ये. सुमित्रा म्हणाल्या. हातातलं काम करत सायलीला म्हणाल्या. इकडे प्रवीण त्याचं आवरून तयार झाला होता. योगिताच्या साडीला मॅचिंग कुर्ता पैजामा त्याने घातला होता. योगिता पण तिची थोडीफार राहिलेली तयारी करत होती. योगी, अजून झालं की नाही तुझं? मी तुझ्यानंतर तयारी करायला गेलो तरी माझं आवरलं आणि तू एक तास झाला आवरतेस तरीही अजून राहिलंच आहे का? तो तिच्याकडे पाहत म्हणाला. तिच्याकडे पाहत असताना अचानक त्याला बाळाची आठवण आली. तसा तो तिच्याजवळ येत म्हणाला. योगी, मी तुला हॉस्पिटलमध्ये आपल्या बाळाबद्दल विचारलं तर तू काहीच बोलली नाहीस. तो आता पण तिच्याकडे बारकाईने पाहत म्हणाला. तसं तिने चमकून त्याच्याकडे पाहिले. आता त्याच्या या अचानक आलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं कसं टाळू विचार करत म्हणाली. प्रवीण, आज तू ना खूपच क्यूट दिसतोस. म्हणत तिने पटकन त्याच्या गालावर किस केलं. तसा तो शॉक झाला. तिच्या अचानक अशा वागण्याने तो जे तिला विचारत होता ते विसरून गेला. योगी, आता हा रुसेल ना? तो दुसऱ्या गालावर बोट ठेवून क्यूट फेस करत म्हणाला. तशी ती लाजून दूर झाली. योगी, ऐकलंस ना? हम्म. तो गाल पुढे करत म्हणाला. प्रवीण, अरे ते चुकून. ती अडखळत म्हणाली. ते काही नाही, तू या गालावर किस केले मग हा रुसेल ना? चल लवकर, जायचं आहे ना खाली. तो पुन्हा तिच्या समोर गाल करत म्हणाला. ती लाजत बुजत कशीबशी पुढे आली. तो अजूनही डोळे मिटून तिच्या पुढे गाल करून बेडवर बसला होता. तिने हळूच त्याच्या गालावर किस केलं. तसं त्याने तिच्या कमरेला पकडून अलगद तिला आपल्या मांडीवर बसवलं. योगी, I love you. तो तिच्या उघड्या पाठीवर ओठ टेकवत म्हणाला. तशी ती शहारली. तेवढ्यात अचानक दरवाजा उघडून सायली आत आली. तशी ती पटकन त्याच्यापासून दूर झाली.
तो पण पटकन उठला. सॉरी सॉरी, ते तुमचं आवरलं असेल तर आईंनी खाली बोलावलंय, सायली माघारी वळत म्हणाली. हो हो, चला तुम्ही, आलोच, योगिता कशीबशी स्वतःला सावरत अडखळत म्हणाली. या दोघांना तर दुसरं काही सुचतच नाही. बघा तेवढं आपलं यांचा रोमॅन्स सुरूच असतो. ती तोंडातच पुटपुटत तेथून खाली आली.
थोड्या वेळात प्रवीण योगिता सोबतच जिन्यातून खाली येत होते. सुमित्रा त्या दोघांकडे कौतुकाने पाहत होत्या. छान दिसतायत ना दोघे सोबत, आत्या म्हणाल्या. हम्म, माझीच मेलीची नजर लागायची, सुमित्रा त्या दोघांवरून नजर हटवून आत्याकडे पाहत म्हणाली. सुमित्रांनी आधी दोघांनाही कानामागे काळा टिळा लावला होता. दोघांनी पण आईला वाकून नमस्कार केला. त्यानंतर सगळ्यांना त्यांनी वाकून नमस्कार केला. तेवढ्यात गुरुजी पण आले. प्रवीण योगिता त्यांना नमस्कार करायला वाकले. आयुष्यमान भव, त्यांनी आशीर्वाद दिला. श्रीधरराव आणि सुमित्रा दोघांनी पण गुरुजींना वाकून नमस्कार केला. बरं सरदेशमुख साहेब, पूजेची सर्व तयारी झाली आहे ना? हो हो, तरीही तुम्ही एकदा पाहून घ्या, काही विसरलं सर तर सांगा. श्रीधरराव गुरुजींना देवघरात घेऊन आले. गुरुजींनी एक एक सगळी तयारी पाहिली. सर्व ठीक आहे. पूजेला कोण बसणार आहे त्याची तयारी झाली आहे ना? आणि एक महत्त्व, त्यांनी उपवास केला आहे का? गुरुजींनी श्रीधररावांना विचारलं. हो, त्या दोघांनी पण अजून काही खाल्ले नाही, सुमित्रा गुरुजींना चहा देत म्हणाल्या. तेवढ्यात योगिताचे आईबाबा आणि अक्षत पण आला. अक्षत पहिल्यांदाच ताईच्या घरी आला होता. दादासाहेबांनी त्याचं स्वागत केलं. सुमित्रांनी पण पुढे होऊन त्याचं स्वागत करत त्याच्या तब्येतीची चौकशी केली. योगिताने पटकन पुढे येऊन आईबाबांना अक्षतची गळाभेट घेतली. त्यांनी प्रवीणच्या तब्येतीची विचारपूस केली. त्यानंतर प्रवीण आणि योगिता दोघांनी पण त्यांना वाकून नमस्कार केला. सुमित्रांनी किचनमध्ये जाऊन त्यांच्यासाठी पाणी घेऊन आल्या. जीजू, तुमची तब्येत कशी आहे? अक्षत प्रवीणच्या बाजूला बसत म्हणाला. मी एकदम मस्त, तू कसा आहेस? मी पण मस्त, अक्षत हसून म्हणाला. तेवढ्यात सुमित्रा त्याच्यासाठी चहा नाश्ता घेऊन आल्या. बरं, सर्व तयारी झाली असेल तर पूजेला कोण बसणार आहे त्यांनी या इकडे, गुरुजी म्हणाले. तसे प्रवीण आणि योगिता पूजेच्या समोर जाऊन बसले. त्यानंतर सगळे देवघरात पूजा ऐकण्यासाठी येऊन बसले. आत्तू, आता गाठ नाही बांधायची का? प्रवीण आत्याकडे पाहत म्हणाला. नाही, आता नाही. जेव्हा बांधली होती तेव्हा सुटते याची वाट पाहत होतास आणि आता तुला गाठ बांधून घ्यायची हौस आली आहे का? आत्या हसून म्हणाल्या. तसे सगळे हसायला लागले. थोड्या वेळात गुरुजींनी पूजेला सुरुवात केली. घरात प्रसन्न मंगलमय वातावरण झालं होतं. सगळे सत्यनारायण कथा मन लावून ऐकत होते. प्रवीण योगिता गुरुजी सांगतील तसे मंत्रोच्चार करत मनोभावे सत्यनारायण पूजन करत होते. 1.5 तास पूजा चालली.
सगळ्यांना प्रसाद देऊन गुरुजींनी पूजेची सांगता केली. त्यानंतर प्रवीण योगितांनी जोडीने सगळ्यांना वाकून नमस्कार केला. सगळ्यांनी त्यांच्या सुखी जीवनासाठी भरभरून आशीर्वाद दिले. थोड्या वेळाने सगळ्यांनी पुरणपोळी जेवण केले. गुरुजी पण सगळ्यांचा निरोप घेऊन निघून गेले. प्रवीण अक्षत सोबत गप्पा मारत बसला होता. तन्वी आत्या घरातले सगळे निवांत गप्पा मारत बसले होते. तेवढ्यात नील आला. प्रवीणने उठून त्याचं स्वागत केलं. अरे नील, अचानक कसा आहेस? प्रवीण म्हणाला. तसं तन्वीने चमकून पाहिले. अरे हा असा अचानक काय आलाय? तन्वी मनात म्हणाली. पण नीलला पाहून तिच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आली.
आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा.